आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील गांधी चौक येथे बेकायदेशीरपणे गायीच्या वासरांची वाहतूक करणाऱ्या छोट्या हत्तीला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या सदस्यांनी पकडले. या टेम्पोत चौदा गायींची वासरे असून सदरची वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आल्यावर गाडी अडवली तर या छोटा हत्तीचा चालक गाडी तशीच सोडून पळून गेला. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी मिरज शहर पोलिसांशी संपर्क करून पोलिसांनी सदरचा टेम्पो वासरांसह जप्त करून मिरज शहर पोलीस ठाण्यात आणला आहे. तर याबाबत पोलीस मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले.
चार वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवरून येत असताना एक छोटा हत्ती संशयास्पदरित्या जाताना आम्हाला दिसली. त्या गाडीतून एक वासरू तोंड काढून बाहेर बघत होतं. आम्हाला काय वाटलं की गाय वासरू कुठं चाललं असेल शेतकऱ्याचं. मात्र ती गाडी फास्ट चालली होती. आम्हाला संशय आल्यानंतर आम्ही गाडी अडवायचा प्रयत्न केला. गाडी ती काय थांबली नाही. आम्ही गांधी चौकापर्यंत त्याचा पाठलाग केला असता गाडी आडव्या घातल्यानंतर गाडी थांबली. पाठीमागं काय आहे बघतोय तर गाडीमध्ये साधारण एक बारा ते पंधरा गाईची वासरं ही भुकेलेल्या अवस्थेत, तडपडणाऱ्या अवस्थेत आम्हाला दिसली. प्रत्येक वासराच्या तोंडाला चिकटपट्ट्या बांधलेल्या होत्या आणि गाडीचा ड्रायव्हर हा आम्ही बघेपर्यंत निघून गेला, मात्र गाडी तसाच टाकून तो पळून गेलेला आहे. आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या वतीनं आम्ही आत्ता फिर्याद दाखल केलेली आहे आणि पोलीस ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे कारवाई करत आहेत.